अंगणवाडीच्या वेळेत बदलांसह विविध मागण्यांसाठी हजारो अंगणवाडी सेविकांचा जिल्हा पवर थाळीनाद मोर्चा. कर्मचाऱ्यांशी उद्धटपणे बोलणे व अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी. प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यास बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संपानंतर अंगणवाडी कर्मचारी कामावर रुजू झालेत. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वारंवार कारवाईच्या धमक्या आणि अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोप अंगणवाडी सेविकांनी केला असून यासह आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हजारो अंगणवाडी सेविकांनी नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर थाळीनाद आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाची दखल जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली नाही तर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अंगणवाडीची वेळ बदलण्याची मागणीही यावेळी कर्मचाऱ्यांनी केली आहे. जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांचा उमटपणा त्वरित बंद करावा, या अधिकाऱ्यांना योग्य ती समज देण्यात यावी, या मागणीसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक झाले आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व मराठी शाळांमध्ये आता वेळ बदललेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आमची वेळ सकाळ 7:30 ते 12:30 करा. नंबर 2, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री राठोड हे अंगणवाडी कर्मचारी यांच्या केंद्रावर शासकीय भेटीला गेले असता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अरेरावीची भाषा वापरतात, आगळकागळची भाषा वापरतात. अंगणवाडी कर्मचारी यांनी संविधानाच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या अधिकाराप्रमाणे यांनी 52 दिवस संप केला आणि संप काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव, उपसचिवांसोबत चर्चा झाली आणि 25 जानेवारीला सन्माननीय मंत्री महोदय आदितीताई तटकरे यांच्याशी चर्चा झाली आणि 25 तारखेला आम्ही संप मागे घेतला. 26 जानेवारीला सर्व कर्मचारी हजर होते. अंगणवाडी कर्मचारी हजर झाल्यानंतर त्या काही आमच्या पदाधिकाऱ्यांच्या केंद्रावर जिल्हा कार्यक्रम अधिकारी हे जाऊन कशासाठी तू संप केला, काय दिलं तुला शासनाने, काय दिलं तुला युनियनने, या प्रकारची भाषा वापरून हे जिल्हा कार्यक्रम अधिकारी अंगणवाडी कर्मचारी यांचा अपमान करतात, अरेरावीची भाषा वापरतात. खांडबारा येथे भेट दिली असता डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजनेमध्ये फक्त लिंबू आला नाही, लिंबू भेटला नाही आणि म्हणून त्यांना नोकरीवरून काढून टाकण्याची सरळ जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांची धमकी दिली आणि या कृत्याचा आम्ही आज निषेध म्हणून इथे मोर्चा आणलेला आहे आणि ते धरणे आंदोलन आम्ही आता सुरू केलेलं आहे. धन्यवाद.